वेळ बलवान बहादूरांना साथ देतो. उद्धव ठाकरेंवर राजकीय साठमारीतून आरोप करणारे कमळीवाले आपल्याच कांगाव्याखोरपणाने उघडे पडले आहेत. अजित पवार भोंगेवाले ज्यांना टरबुजा म्हणायचे त्यांनी अजब संदेश दिला. महाराष्ट्रात 48 मतदारसंघ ठाकरेंना 49 जिंकायचे आहेत. स्वर्गीय बाळासाहेब नेहमी म्हणायचे, महाराष्ट्र मुंबई आपले आहेच, पण दादरा नगर हवेली व सिल्वासा सुद्धा आपलेच आहे. तो मतदारसंघ मागील पोटनिवडणुकीत ठाकरेंनी जिंकला. तेथील खासदार मोहन डेलकर यांनी मुंबईत गळफास घेत आत्महत्या केली. ठाकरेंनी त्यांची पत्नी कलाबेन डेलकर यांना संधी देऊन जवळपास 50,000च्या फरकाने निवडून आणले. स्वर्गीय बाळासाहेब दादरा नगर हवेलीत प्रचाराला डेलकर यांच्यावर हल्ला करायचे व मुक्कामाला डेलकर यांच्या हॉटेलमध्ये राहायचे. राजकारणात असले प्रेम आता दिसत नाही. ठाकरेंनी गृहीत धरलेला 49वा मतदारसंघ दादरा नगर हवेलीचा होय. ठाकरे विसरले, टरबुजाने आठवण करून दिल्याबद्दल त्यांचे आभार मानायलाच हवेत. मोदी ठाकरेंना जवळ करू पाहत आहेत, पण त्यांचे चेले चपाटे उठसूट ठाकरेंवर दुगण्या झाडत आहेत. काहीही झाले तरी ठाकरेंचा पराभव करायचा याच हेतूने कमळेवाले सुसाट सुटले आहेत. ठाकरेंच्या सुनामीचा त्यांना अंदाज नाही. वराह फेस Bawankule यांना लोक पाहून हे डुकरासारखे चेहऱ्याचे कोण? त्यांचा विधानसभेला पत्ता कापला. लोकसभेला सुद्धा पुन्हा आडगळीत फेकले. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष असून सुद्धा दिल्लीवरून सर्व तिकिटे सेट केली. प्रचार यंत्रणाही दिल्लीच्या मर्जीने हलली. यांचे महाराष्ट्रात स्थान काय? ठाकरेंनी दिल्लीश्वरांना साथ देत पवार साहेबांशी सेटिंग करून 48 जागांचा मुंबईतूनच करेक्ट कार्यक्रम केला. रामटेक कोल्हापूर सोडले, हातकणंगले जळगाव सांगली मिळविले. निकाल काय लागायचा तो लागेल. त्यातील विधानसभा मतदारसंघातील गणितही सोप्या भाषेत सोडविले. त्यामुळे उमेदवारांना प्रचार करायला वाव मिळाला. ज्यांनी ज्यांनी अंदाजपंचे अंदाज बांधले त्यात ठाकरेंना मोठे यश मिळण्याचे भाकीत वर्तवले आहे. ठाकरे बरोबर असताना नरेंद्रभाई अमितभाई मोजक्या सभा घ्यायचे. ठाकरेंची पोकळी भरून काढताना त्यांना ऊन वारा पावसात गल्लीबोळात रोड शो करावे लागले. तरीसुद्धा मोदींची गॅरंटी काम करण्याची कोणती शक्यता नाही. याच वरा फेसचे भाऊ ठाकरेंबरोबर आल्याचे समजले. तुम्ही दुसऱ्यांची लोक फोडता, मग तुमचे लोक कोणी फोडले तर तिळपापड करण्याचे प्रयोजन काय? मतदार अजून कोठे कोठे हात घालतील ते समोर येईल. वेळ बहादुरांना साथ देतो. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.